रसिकहो नमस्कार. काही श्रवणीय या माझ्या चॅनेलवर आपलं स्वागत. एक कथा सादर करते आहे. कथेचं शीर्षक आहे कोल्ह्याचं शिंग. लेखिका सौ संध्यारजनी आबासाहेब काकडे. अभिवाचक नेहा पुजारी. कथा कोल्ह्याचं शिंग. घरात पैसे खूप येतात पण टिकतच नाहीत हा प्रत्येकाला पडलेला प्रश्न आणि अशा प्रश्नांची चर्चा बरेचदा ऐकायला येत असते. खूप त्रास देणारा हा प्रश्न असतो आणि या मानसिकतेचा गैरफायदा काही वेळा काही भोंदू लोक आपल्या फायद्यासाठी बरोबर करून घेताना दिसतात. माई, तुझ्या हातात लक्ष्मी येते पण ती राहत नाही. आपल्यालाही त्या बाबाचं खरं वाटतं लगेच. आम्ही जेव्हा बारामती रुईपाटी बडेचाळमध्ये राहत होतो तेव्हा अशाच एका बाईला सगळे बळी पडले. चाळीत राहायला होतो त्यावेळी आमच्याकडे मेस होती. त्या दिवशी नेहमीप्रमाणे मी दिवसभर कामात व्यस्त होते. त्या दुपारी बाहेर बायकांची जरा बडबड ऐकायला आली म्हणून बाहेर डोकावले तर एक म्हातारी बायकांना म्हणत होती, घरात पैसा येतो पण टिकत नाही, हा उपाय करा. चाळीतल्या काही बायका तिचं ऐकत उभ्या होत्या. काय चाललंय ते बघायला मी सुद्धा गेले. ती बायकांना म्हणाली, भांड्यात सुप्पात पसाभर तांदूळ आणा. सगळ्या बायकांनी मोठ्या भांड्यात तांदूळ आणले. मग तिनं तिच्याकडे असलेल्या गाठोड्यातून एक छोटं गाठोडं बाहेर काढलं आणि म्हणाली, याच्यामध्ये कोल्ह्याचं शिंग आहे. त्या छोट्या गाठोड्यातून तिनं एक प्राण्याचं मुंडकं बाहेर काढलं. कुठल्या तरी प्राण्याच्या मुंडक्याचं हाड होतं ते. बायकांनी तिच्यासमोर ठेवलेल्या भांड्यातल्या तांदळावर तिनं एक कापड ठेवलं. त्या कापडावर ते मुंडकं ठेवलं आणि ओठात काहीतरी पुटपुटली आणि म्हणाली, इथून पुढे तुमच्या घरात लक्ष्मी वास करणार, तुमची सगळी साडेसाती निघून जाणार. आता हे तांदूळ कोणाला तरी दान करा. बायकांनी बघितलं होतं कशाचं तरी मुंडकं तांदळावर ठेवलेलं, म्हणून त्या सगळ्या म्हणाल्या, नको आजी, तांदूळ तुम्हालाच राहू द्या. 7-8 किलो तांदूळ त्या म्हातारीने तिच्या गाठोड्यात भरले. आता तिची नजर माझ्यावर गेली. मला म्हणाली, पोरी तू पण भांड्यात तांदूळ आण, तुझं नशीब जोरावर आहे.
तिचं बोलणं ऐकून मलाही क्षणभर ते खरंच वाटलं. गेले घरात, आणले पातेलभर तांदूळ, ठेवले तिच्या पुढ्यात. तिनं तांदळावर कपडा ठेवून ते मुंडकं ठेवलं आणि ओठातल्या ओठात काही पुटपुटली आणि मग म्हणाली, हे बघ पोरी, तू लय कष्ट करती, तुझा नवरा खरा माणूस आहे, त्याला खोटं आवडत नाही, तुझ्या पायी लक्ष्मी आहे बघ, दोघं बी कष्ट करता पण पैसा टिकत नाही. असं म्हटल्याबरोबर मी मान डोलावली की. मग म्हणाली, हे तांदूळ कोणाला तरी देऊन टाक, कोल्ह्याचं शिंग ठेवलंय त्याच्यावर, तू हे तांदूळ माघारी घेणार काय? माझी अचानक ट्यूब पेटली आणि तिची चलाखी माझ्या लक्षात आली. मी लगेच तिला म्हटलं, हो हो आजी, हे मी तांदूळ माघारी घेणार की. तर ती जरा वैतागानच म्हणाली, अगं याच्यावर मी कोल्ह्याचं शिंग ठेवलंय की, तुला चालन का हे तांदूळ? कोणाला तरी देऊन टाक हे तांदूळ. मी म्हटलं, अहो आजी, न चालायला काय झालं, चार पाण्याने धुवून खाईन की. म्हातारी सारखा जोर लावत होती, कोल्ह्याचं शिंग, कोल्ह्याचं मुंडकं ठेवलंय, तू खाऊ नको, हे तांदूळ कोणाला तरी देऊन टाक. पण मी माझ्या शब्दावर ठाम राहिले. तशी म्हातारी चवताळली, ओ चालतो जा भागोला. मी पातेलं उचलून आणलं घरात. म्हातारी निघून गेली. चाळीतल्या बायकांची आता कुजबूज सुरू झाली. कशाला नेले घरात काय तांदूळ, देऊन टाकायचे ना म्हातारीला. मी त्यांना उत्तर दिलं, अहो तुमचं बघून मी पण तांदूळ आणले की, पण माझ्या लक्षात तिची चलाखी आली जेव्हा ती म्हणाली, कोल्ह्याचं शिंग ठेवलं या तांदळावर, अहो कोल्ह्याला शिंग असतात का? हे ऐकून सगळ्या जणी एकदम दचकल्या आणि पुढच्याच क्षणाला बायकांमध्ये मोठाच हशा पिकला आणि म्हणाल्या, काकडेताई तू लई हुशार ठरली, आमचे तांदूळ वाया गेले की घाबरून. त्या पातेल्यातले तांदूळ मी पिशवीत भरून ठेवले आणि दिवाळीत गावी माहेरी येताना घेऊन आले आणि कोंबड्यांना खाऊ घातले. मी खाल्ले असते पण माझ्याकडे मेस होती, उगाच मनात शंका नको म्हणून ते काही वापरले नाहीत. कोल्ह्याला शिंग असण्याची कथा ही पूर्वी लोककथा होती. मुख्यतः आफ्रिका, आशियामधील काही जमातीच्या लोककथांमध्ये त्याचा उल्लेख आढळतो हे माझ्या वाचनात याआधी आलेलं होतं.
ही घटना घडून आज जवळपास 19 वर्ष लोटली आहेत. पैसा टिकत नाही तर तो योग्य नियोजन करून टिकवावा लागत असतो. भोंदू बाबा, देवऋषी यांच्या नादाला लागण्यापेक्षा आपल्या कष्टावर जास्त विश्वास ठेवायला हवा. भावनिक प्रवाहात वाहत जाताना स्वतःला सावरता आलं पाहिजे, म्हणजे अशी फसवणूक होत नाही. विचार करायला लावणारी ही सुंदर गोष्ट लिहिली आहे सौ संध्यारजनी आबासाहेब काकडे यांनी. ही गोष्ट आपल्याला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आपल्या मित्रपरिवारात शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि अशा सुंदर विचार देणाऱ्या कथा, लेख ऐकण्यासाठी माझ्या चॅनेलला Subscribe करा. धन्यवाद.